जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी राज्यात सुरू असलेल्या टिपू सुलतानबद्दल काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तुलना शिवाजी महाराजांशी केल्याने राज्याचे राजकारण तापले असून हे कधीच शकत नाही. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या मानसिकतेची तपासणी करण्याची आवश्यकता आहे. टिपू सुलतानांची तुलना शिवाजी महाराजांशी करणे म्हणजे देशाचा अपमान आहे असे मत व्यक्त केले. काँग्रेसच्या नेत्यांनी असे वक्तव्य करणे म्हणजे समस्त शिवप्रेमींचा अपमान केला आहे. या वक्तव्यावरून काँग्रेसची मानसिकता स्पष्ट झाली आहे. हर्षवर्धन सपकाळ यांच्या विरोधात तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी केली आहे. तर काँग्रेसची भूमिका नेहमीच देशविरोधी राहिली आहे. टिपू सुलतानचे समर्थन करून एका प्रकारे हिंदू समाजाला नाकारले जात असल्याची टीका केली आहे. शिवरायांच्या शौर्याचा अपमान केला जात आहे, ही काँग्रेसची मानसिकता सातत्याने दिसून येत आहे. टिपू सुलतान हिंदूविरोधी होता. टिपू सुलतानने महिलांची विटंबना करत हिंदूंचे धर्मांतर केल्याचे आरोप आहेत. एखाद्या कार्यालयात फोटो किंवा फलक लावणे महाराष्ट्राची जनता कदापि खपवून घेणार नाही. भाजप कार्यकर्ते असे कृत्य कधीही खपवून घेणार नाहीत, त्याविरोधात उभे राहतील असे भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
छत्रपती शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान यांची तुलनाच या ठिकाणी होऊ शकत नाही. खरं तर काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची या ठिकाणी मानसिकता तपासण्याची आवश्यकता आहे. ज्या टिपू सुलताननं हिंदूंवर अत्याचार केले, हिंदू देवालय उद्ध्वस्त केली, अशा धर्मांध टिपू सुलतानची तुलना छत्रपती शिवरायांच्या सोबत करणं म्हणजे हा देशाचा अपमान आहे. खरं तर काँग्रेसच्या नेत्यानं अशा प्रकारचं बेताल वक्तव्य करणं म्हणजे समस्त शिवप्रेमींचा हा अत्यंत घोर अपमान आहे. ही महाराष्ट्राची जनता, देशाची जनता अजिबात सहन करणार नाही. यातून काँग्रेस पक्षाची ही जी काही मानसिकता आहे ती देखील या ठिकाणी स्पष्ट झालेली आहे आणि म्हणून आम्ही याचा धिक्कार करतो, याचा निषेध करतो. हर्षवर्धन सपकाळ यांच्या विरोधात तात्काळ या ठिकाणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला पाहिजे, कारण की त्यांनी शिवरायांचा आणि महाराष्ट्राच्या जनतेचा या ठिकाणी अवमान केलेला आहे. टिपू सुलतान हा हिंदू द्वेष्टा होता. त्यानं अनेक हिंदूंची त्या ठिकाणी सरेआम कत्तल केली, हिंदू भगिनींची विटंबना केली.
हिंदू बांधवांचं धर्मांतर केलं आणि अशा प्रकारचा हिंदू समाजाचा द्वेष असलेला टिपू सुलतानचं एखादी कार्यालयामध्ये त्या ठिकाणी फोटो लावणं किंवा त्याच्या नावानं फलक लावणं हे महाराष्ट्राची जनता कदापि या ठिकाणी खपवून घेणार नाही. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अशा प्रसंगी वेळप्रसंगी अशा भूमिकेचं सातत्यानं या ठिकाणी विरोध करतील हे निश्चितपणानं आपण या ठिकाणी समजून घेतो. अहो, काँग्रेस जी काँग्रेस देशद्रोह्यांची या ठिकाणी बाजू घेते त्या काँग्रेसची मानसिकता या ठिकाणी त्याच्याबद्दल या ठिकाणी काय बोलावं? हा, ती अशा प्रकारे टिपू सुलतानचं समर्थन करून एका प्रकारे हिंदू समाजाला नाकारीत आहेत, शिवरायांचा शौर्याचा अवमान करीत आहेत आणि म्हणून ही काँग्रेसची मानसिकता सातत्यानं अशा प्रकारे उजागर नेहमीच झालेली आहे.